गेल्या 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 वर्षीपासून आपण सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीना माऊलींच्या पालकांना पोलीस दलाच्या वतीनं शासकीय मानवंदना देण्याची प्रकाश केलेली आहे आज देखील आपण जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं राज्य सरकारच्या वतीनं माऊलींच्या पालखी सोहळ्याला शासकीय मानवंदना या ठिकाणी आणि वारकऱ्यांच्या सगळ्या आरोग्याच्या सुविधा स्वच्छता सुविधा ज्या ज्या ठिकाणी अन्नछत्र सुरू आहेत त्या त्या ठिकाणी अन्नछत्राच्या सुविधा या अत्यंत नेटक्या पद्धतीने गेली महिनाभर आम्ही त्याचं नियोजन करतोय आमचे जिल्हाधिकारी आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी इतर सगळे नगरविकास प्रशासनाचे सगळे अधिकारी अत्यंत चोख व्यवस्था आपण ठेवलेली आहे पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि फिर्ती सुद्धा आपली पोलीस दलाची महसूल यंत्रणेची आरोग्य यंत्रणेची फिर्ती सुद्धा वारी बरोबर आपण ठेवलेली आहे त्यामुळं जिल्ह्यात दोन दिवसाचा वारीचा माऊलीचा मुक्काम असणार आहे मुक्कामाची व्यवस्था देखील चोख ठेवलेली आहे पुरेसा बंदोबस्त आहे आरोग्य सुविधा आहेत कुठलीही गैरसोय वारकऱ्यांची भाविक भक्तांची जिल्ह्यामध्ये होणार नाही याची पुरेपूर Okay, thank you.